प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकरांनी पहिले त्यांना माहिती होतं, प्रकाश आंबेडकरांना त्यांची भूमिका या उबाठा गटाची आणि शरद पवारची भूमिका माहिती होती, काँग्रेसची भूमिका त्यांना जाणून आहेत ते, म्हणून यांचा चाललेला डोंबाराचा खेळ प्रकाश आंबेडकर साहेबांनी एन्जॉय केलेला आहे आणि म्हणून त्यांची भूमिका पहिल्या दिवसापासून जी होती त्या भूमिकेवर ठाम असल्यामुळं ते युतीमध्ये आता राहणार नाही.
म्हणजे महाविकास आघाडीच्या ह्या सगळ्या प्रक्रियेला तुम्ही डोंबाऱ्याचा खेळ म्हणून उपाधी देता.
डोंबाराचाच खेळ होतो, बाकी काय होत होतं. महायुती आघाडी, महायुती म्हणजे ही आघाडीची ही कधीच होणार नव्हती. हा डोंबाराचा खेळच चालला होता. हा याच्या घरी चालला आणि तो त्याच्या घरी चालला, चहापान करणं आणि आता पुढची बोलणी पुढच्या तारखेला, कोर्टासारखी तारखा देणं यांचं काम होतं. शेवटच्या क्षणाला ही युती तुटणारच आहे हे समजून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने तयारी केली आहे.
मागच्या निवडणुकीसारखं याही वेळेस अप्रत्यक्षपणे.